भगवान महादेवाचे शिवपुराणात सांगितलेले अत्यंत महत्त्वाचे तोडगे व उपाय. नंबर एक, दही भाताचे विलेपन करून शिवपिंडीस पूजन केल्यास विविधता नाश पावतात. नंबर दोन, चंदन केशर कापूर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्त होते. नंबर तीन, महादेवाला तांदूळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. नंबर चार, भगवान शंकराला दिवा ओवाळला तर ज्ञानाची प्राप्ती होते. नंबर पाच, जर तुम्हाला शत्रूने त्रास दिला असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल तर शमीपत्राला गंगाजलने धुवून शिवलिंगावर अर्पण करावे. यानंतर तेथे बसून ओम नमः शिवायचा एकशे आठ वेळा जप करावा. असे म्हणतात की या उपायाने सर्वात मोठा शत्रू देखील तुमच्यापुढे झुकवेल. नंबर सहा, जर आपण प्रदोष व्रत करत नसाल तर शिवलिंगाचं जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान bholebaba चे चरण असतात, त्या ठिकाणी समोरून पाणी पडते, तिथे आपला तळहात थोडा वेळ लावावा आणि भगवान bholebaba ंचा पंचाक्षरी मंत्र किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्यं दोनदा महामृत्युंजय मंत्राचं स्मरण करून आपली मनातील इच्छा भगवान भोलेनाथाला सांगावी. आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. नंबर सात, कुटुंबात कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर सोमप्रदोषाचा हा उपाय विशेष मानला जातो. या अंतर्गत संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देशी तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा लावावा. देशी तुपाच्या दिव्यांना कापसाच्या उभ्या वाती आणि तेलाच्या दिव्यांना लांब वाती असाव्यात. प्रत्येक प्रदूषण हा उपाय करा, यामुळे घरात शांतता कायम राहील. नंबर आठ, लग्न करायचे असेल तर करा हा उपाय. शिवपुराणानुसार लग्न करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणात उपाय सांगितलेला आहे. शिवपुराणानुसार अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या फुलांनी भगवान शंकराची पूजा केली तर त्याची इच्छा लवकर पूर्ण होते. जुईच्या फुलाने पूजन केल्याने कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही.
नंबर नऊ, सकाळी शिवदर्शनाने पापशालन होते. दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होते. रात्री शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होते. रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्य प्राप्त होते. दिवसातून तीन वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखातून मुक्त होतो. नंबर दहा, शंकराजवळ साखर व गूळ वाहिल्यास धनसंचय होतो. नंबर अकरा, आख रुईचे गुलाबी फूल. कधी खूप पट कठीण परिस्थिती तुम्ही फसला असेल, तुम्हाला खूप भीती वाटत असेल, खूप वाईट होणार आहे किंवा तुमचा डावा डोळा फडफडतोय, काहीतरी गडबड होणार आहे, तेव्हा जे रुईचे गुलाबी फूल असते ते महादेवाच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर वाहावे. आपली कितीही वाईट परिस्थिती असेल तर त्यातून मार्ग निघतो. नंबर बारा, कमरेच्या खाली फाटलेला कपडा कधी चुकून सुद्धा घालायचा नाही. ज्याचा कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही, त्याला दरिद्री केल्याशिवाय राहत नाही. नंबर तेरा, अनेकांच्या कौटुंबिक जीवनात अडचणी येतात. अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून ते सोमप्रदोष व्रताला भगवान भोलेनाथांना अर्पण करावे. असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनात शांती आणि प्रेम येते असे मानले जाते. नंबर चौदा, शिवाला जल अभिषेक केल्यास पापक्षय होतो. रोज काळे उडीद वाहिल्यास सहा महिन्यात व्याधीपासून आराम मिळतो. नंबर पंधरा, शिवमंदिर व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोग नाश होतो. नंबर सोळा, दही, दूध, तूप, मध, गोमूत्राने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्त होते, वेगाने रोग नाश होतो. नंबर सतरा, शिवाला काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ होते. नंबर अठरा, पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात. यामुळे अशुभही कमी होऊन शुभता प्राप्त होते व सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते.
नंबर एकोणीस, शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यात तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासून आराम मिळतो. नंबर वीस, तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळेल. शुभ्र वस्त्र किंवा पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घायुष्य मिळते आणि मनोकामनाही पूर्ण होतात. यासोबतच कामाच्या ठिकाणी यश मिळते आणि नवीन संधीही मिळतात. नंबर एकवीस, जो व्यक्ती खूप आजारी राहत असेल, खूप परेशान झालेला असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावर सात बोरं अर्पण करावे. ते बोरं आपल्यावरून शिवरात्रीच्या दिवशी दुपारी बारा वाजता शिवलिंगावर अर्पण करावे. आपला रोग तीन महिन्यात समाप्त होईल. नंबर बावीस, शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या दुधाने भगवान शिवाला अभिषेक करावा. नंबर तेवीस, दर सोमवारी मुठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते. नंबर चोवीस, शिवसहस्त्रनामसह तुपाचा अभिषेक केल्यास वंशविस्तार होतो. नंबर पंचवीस, शिवाला एक हजार बिल्वपत्र वाहिल्याचे पुण्य मिळते. नंबर सव्वीस, ज्या व्यक्तीला थायरॉइड असेल त्या व्यक्तीने पाच द्वादशीला भगवान शंकराची मुलगी अशोक सुंदरीपाशी मधाने ओम लिहावा व नंतर तांब्याच्या पात्रातून महादेवाचा जलाभिषेक करावा व जलधारेखाली एक पात्र ठेवावे व ते तीर्थ घ्यावे. द्वादशीच्या दिवशी दुपारी बारा वाजता ज्या लोकांना थायरॉइड आहे त्या लोकांनी ग्रहण केल्याने थायरॉइडमध्ये फरक येतो. नंबर सत्तावीस, एक बिल्वपत्राचे झाड लावले तर एक कोटी शिवमंदिर बांधण्याचे पुण्य मिळते. त्या बिल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली ते विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहे तेवढ्या तीर्थक्षेत्राचे दर्शन घडते. नंबर अठ्ठावीस, बेलाचे फूल आणि पान अर्पण केल्याने सुंदर आणि सुशील पत्नी मिळू शकते. नंबर एकोणतीस, जाईजुईचे फूल अर्पण केल्याने घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. नंबर तीस, धोत्र्याचे फूल अर्पण केल्याने महादेव सुयोग्य सुयोग्य पुत्र प्रदान करतात, जो कुळाचा उद्धार करतो.
नंबर एकतीस, प्राजक्ताच्या फुलांनी महादेवाची पूजा केल्यास सुखसंपत्तीमध्ये वृद्धी होते. नंबर बत्तीस, शमी वृक्षाचे पान अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. नंबर तेहतीस, चमेलीचे फूल अर्पण केल्याने वाहन सुख प्राप्त होते. नंबर चौतीस, पाण्यात जव मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने अनंत वाढतो आणि पितरांचा आशीर्वादही मिळतो. त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मकतेत रूपांतर होते. नंबर पस्तीस, लग्न जमण्यात अडचणी येत असतील तर श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करा. या उपायाने लवकरच लग्नाचे योग जुळून येऊ शकतात. नंबर छत्तीस, दुर्वा अर्पण करून महादेवाची पूजा केल्यास आयुष्य वाढते. नंबर सदोतीस, तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर श्रावणात दररोज सकाळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. नंबर अडोतीस, कपिला गाईचे पंचगव्य गंगाजलासह पहाटे पूजन केल्यास तीनशे पाच. नंबर एकोणचाळीस, रोज शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होतो. नंबर चाळीस, उसाच्या रसाच्या अभिषेकाने संपूर्ण अनंत प्राप्त होते. नंबर एक्केचाळीस, साखर घातलेल्या दुधाच्या अभिषेकाने घरातील कलह दूर होतात. नंबर बेचाळीस, गंधपुष्पासह एक श्रीफळ भिजून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचे फळ मिळते. नंबर त्रेचाळीस, शिवमंदिरात षोडशोपचार पूजन केल्यास शंभर अपराध्य अपराध्यक्ष होतात. नंबर चव्वेचाळीस, जवस अर्पण केल्याने सुखामध्ये वृद्धी होते. गहू अर्पण केल्याने आपत्ती वृद्धी होते. नंबर पंचेचाळीस, तल्लख बुद्धीसाठी साखर मिश्रित दूध महादेवाला अर्पण करावे. नंबर शेहेचाळीस, मध आणि महादेवाचा अभिषेक केल्यास टी बी रोगातून आराम मिळतो.
नंबर सत्तेचाळीस, ज्यांची तब्येत खराब आहे त्यांनी भगवान शिवाचा हा खास उपाय करावा. यासाठी प्रदोषच्या दिवशी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देवाला सु सुके खोबरे अर्पण करावे. यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथाची प्रार्थना करा. असे मानले जाते की हे उपाय केल्यास व्यक्तीचे आरोग्य सुधारते. नंबर अठ्ठेचाळीस, श्रावणात दररोज बेलाच्या बारा पानांवर ओम नमः शिवाय लिहून ही पाने शिवलिंग वरात अर्पण करा. या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. नंबर एकोणपन्नास, ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेत मंगळ असेल त्यांनी भौम प्रदोष करावा. मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भौम प्रदोष असे म्हणतात. नंबर पन्नास, भगवान शंकराला विड्याचे एक पान वाहिले तर भोग संपत्ती प्राप्त होते. नंबर एकावन्न, जर शारीरिक रूपात एखादा मनुष्य कमजोर असेल तर त्याने गाईच्या शुद्ध तुपाने महादेवाला अभिषेक करावा. या उपायाने शारीरिक कमजोरी दूर होऊ शकते. खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पाहि व्हिडिओ बघितल्याबद्दल.